नमस्कार, मी सय्यद हारून अली, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपले सर स्वागत आहे. आज सिल्लोड शहर भागातील शाहूनगर वार्ड क्रमांक पाचमध्ये आपण आलेलो आहात. ह्या अ, ठिकाणी ए, नाली चोकअप झालेली आहे. नगर परिषदचं निळ निष्काळजीपणामुळं अ, इथले नागरिक त्रस्त आहे. आमचे मित्र विजयानंद वाकेकर सर यांच्याकडून यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. ह्या नालीच्या चोकअपमुळं किती यांना अडचणी निर्माण होऊ राहिल्या. सर नमस्कार, दैनिक लोकफन न्यूजमध्ये आपल्या सर स्वागत आहे.
नमस्कार सर, आणि आपले खूप खूप आभार आणि स्वागत की तुम्ही आम आमच्याकडे आमच्या समस्या जाणून घेण्यासाठी आलात. आम्ही गेल्या दोन महिन्यापासून परेशान आहोत ह्या नालीच्या चोकअपमुळे, दुर्गंधीमुळे. याच श्री अनवर पठाण साहेब, स्वच्छता निरीक्षक, नगरपालिका सिल्लोड यांच्याकडे मी वारंवार जाऊनही, त्यांना फोन करूनही, त्यांना व्हॉट्सअपवर या नालीचा फोटो पाठवूनही अद्याप ते आले नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे की आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला इकडे लक्ष द्यायला वेळ नाही आणि इथे या न नालीमुळच्या चोकअप झाल्यामुळे इथे मोठ्या प्रमाणात मच्छर आणि डासचे पैदास झाली. आम्ही आजारी आहोत. गेल्या किती दिवसापासून मी स्वतः आजारी आहे, मा माझी पत्नी आजारी आहे, माझा मुलगा आजारी आहे, आजूबाजूचे लोक आम्ही आजारी आहोत. त्याचबरोबर इथे माझी बोर आहे आणि ह्या न न नालीचं इथे शेजारी ब बोर आहे माझी आणि या नालीचं पाणी त्या बोरमध्ये उतरलं आहे व एका बाजूनं डास मच्छर चावत आहेत, दुसऱ्या बाजूनं दूषित पाणी. अशा नगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे आम्हाला दुहेरी संकटाचा सामना करावा लागत आहे. वर्ष दीड वर्षापूर्वी ह्या घरातले एक प्रमुख व्यक्ती युसुफ या प्रमुख व्यक्ती वारले आणि त्या डेंग्यूमुळे.
मिर्झा.
आणि त्यांच्या कुटुंबियाचं म्हणणं आहे की नग त्या काळात नगरपालिकेच्या पाणी मोठ्या प्रमाणात नाली तुंबल्यामुळे त्यांना डेंग्यू झाला आणि ते वारले, असे त्याच्या कुटुंबियांचं म्हणणं होतं. आणि आता नगरपालिका एक मृत्यू झाल्यानंतर आता नगरपालिका आणखी काही मृत्यूची वाट पाहत आहे का, अशी चिंता आम्हा सर्व शाहूनगरवासियांना वाटत आहे.
सर, नगर परिषद सिल्लोडचा भोंगळा कारभारामुळं तुम्ही त्रास आहे.
हो सर.
तुम्ही सी ओ साहेबाकडं लेखी तक्रार केली का? व इथले स्थानिक नगरसेवक जे आहे वार्ड क्रमांक पाचचे रऊफ बागवान साहेब आणि मनोज झवर साहेब यांच्याशी काही संपर्क साधला का?
सर, रऊफ बागवान साहेब आणि मनोज झवर साहेब यांच्याशी मी संपर्क साधला नाही, परंतु मनोज झवर साहेबाचा हाच रस्ता आहे आणि हे त्यांचं घर आहे, म्हणजे त्यांचा यादाच हाच रस्ता आहे. आणि त्यांची भाऊ भावजे संध्याकाळी रात्री जेवण झाल्यावर शतपावली करायला ह्याच रस्त्याने रोज येतात आणि ते पाहतात. पण त्यांचंही इकडे दुर्लक्ष आहे का लक्ष आहे हे मला काही सांगता येणार नाही. परंतु नगरपालिकेचे जे काही अधिकृत कर्मचारी आहे त्यांच्याकडे मी वारंवार गेलो. मी एक क म्हणजे कर्तव्यदक्ष नागरिक आहे, मी सर्व टॅक्स फा च्या पावत्या तुम्हाला दाखवतो, मी सगळं टॅ टॅक्स न भरला आहे. पण तरीही नगरपालिका आम्हाला कोणत्याही ह्या नगरपालिकेच्या ज्या काही न नागरिकांना असल्या पाय आवश्यक सुविधा देत नाही, त्याबद्दल आम्हाला नगरपालिकेविषयी तक्रार आहे.
माझं दैनिक लोकफन न्यूजमार्फत एवढंच म्हणणे आहे की आज गुढीपाडवा आहे आणि आपल्या सर्वांस गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि रमजानचा एकोणतीसवा रोजा आहे, उपासाचा पवित्र महिना चालू आहे, लोक ईदची तयारी करत आहे. आणि दुसरं, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती चौदा एप्रिलला होणार आहे. यानिमित्त सणासुदीचा वेळ आहे. तुम्ही दैनिक लोकफन न्यूजमार्फत एवढीच विनंती करतो, नगराध्यक्ष महोदय निकमताई, उपनगराध्यक्ष समीर भैया यांनी याची का या नालीचा चोकअपाच्या बाबतीत इथल्या नागरिकाची दक्षता, यांची काय काळजी, यांची जे अडचणी आहेत जे निर्माण झालेले आहे, घाणीचं दू साम्राज्य याला दूर करावा, याचा काहीतरी मार्ग गंभीरतेने गंभीरतेने विचार करून याच्यावर काहीतरी मार्ग काढून यांचा प्रश्न सोडवायचे प्रयत्न करावा, हीच नम्र विनंती. मी पुन्हा येईल चालू घडी चाला चालू घडी घडामोडी घेऊन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.